शेतामध्ये शेतकाम करणाऱ्या वयोवृद्ध महिलेला चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद करून नारायणगाव पोलिसांनी दोन गुन्हे उघडकीस आणले असून एकूण दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. भामाबाई बाबाजी येवले वय एकसष्ट वर्ष, राहणार पारगाव तर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या कावळ पिंपरी गावच्या हद्दीत शेतामध्ये दिवसा शेतीकाम करत असताना मोटरसायकलवरून आलेल्या तीन अनोळखी व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देत त्यांच्या गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जबरी चोरी करून पळून नेला होता. पोलिसांनी घटनास्थळीची पाहणी करून आरोपींची मोटरसायकल ज्या दिशेने गेली आहे त्या रोडवरील C C T V footage तपासले. फुटेजमध्ये उपयुक्त माहिती प्राप्त झाल्याने सुमारे एकशे वीस किलोमीटरपर्यंतचे C C T V footage सलग तीन दिवस पोलिसांनी तपासले. संशयित मोटरसायकल शिक्रापूर परिसरात पोहोचली असल्याचे परिसरातील बातमीदारांकडून पोलिसांना समजले. तपास पथकाने आरोपी सूरज उर्फ मोन्या संजय देडगे वय चोवीस वर्ष, राहणार बजरंगवाडी शिक्रापूर, प्रथमेश उर्फ समर्थ संतोष सासवडे वय एकोणीस वर्ष, राहणार बजरंगवाडी शिक्रापूर, अनिकेत रमेश सरोदे वय वीस वर्ष शिरूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले दागिने अमोल एकनाथ पेटारे वय एकोणतीस वर्ष, राहणार बजरंगवाडी याला दिल्याचे सांगितले. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून गुन्ह्यातील चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता जुलै महिन्यामध्ये शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत उरळगाव येथे याच प्रकारचा गुन्हा केला असल्याचे त्यांनी कबूल केले आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.